नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर आज मी तुम्हाला कधी न खाल्लेली, कधी न पाहिलेली अशी भाजी मी करून दाखवणार आहे, म्हणजे अशी भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही न स्किप करता नक्की बघा आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमच्या घरात लहान मुलं खात नसतील, मोठे म्हणजे मोठे माणसं पण खात नसतील, तर कोणालाही वस्तू आवडत नसेल तर ही भाजी नक्की करा आणि भाजी तुम्ही त्यांना खाऊ घाला. तर त्या भाजीपासून आहे ना खूप प्रोटीन भेटतं आपल्याला, लहान मुलांना प्रोटीन फायबर खूप असतं त्याच्यामध्ये आणि शरीरासाठी खूप ती आवश्यक आहे. तर ही रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि हे बघा, त्याच्यासाठी मी हा कांदा भाजून घेतले, 2 कांदे भाजून घेतले. तर हे बघा, खोबरं पण भाजलं आहे. तर हे थोडेसे फुटाणे पण भाजते मी, म्हणजे भाजीला टेस्ट पण येते छान, मस्त भाजी होती फुटाणे घातल्यामुळे. तुम्ही डाळ्या असेल तर डाळ्या घाला, जे असेल तुमच्याकडे ते घाला. हे बघा, कोथिंबीर पण घातली वाटायला, लसूण आहे, लसूण भरपूर घातलं आहे मी, 2 कांडे आहे आणि कढीपत्त्याचे पानं पण आहे आणि फुटाणे पण भाजून घेतले. तर आहे ना, ही भाजी खूप खूप सुंदर लागते आणि नक्की तुम्ही मी कराल तर त्या पद्धतीने करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा का कशी झाली म्हणून. ही भाजी खूप सुंदर लागते, खूप छान लागते. आपण ज्या वस्तूची भाजी करणार आहे ती तर मी माझ्या छकुल्याला जर म्हटलं ना, अरे खा खा, मी तुला हे खूप छान असतं, याच्यापासून प्रोटीन मिळतं, असं तसं आपण सांगितलं ना, तो म्हणतो मला आवडत नाही. पण ही भाजी केली ना तर ही भाजी नक्की खातो तो. तर असे तुमचे लहान मुलं पण, लहान लेकरं खातील आणि सगळेच खातील, खूप छान लागते ही भाजी. तर छकुला सकाळी शाळेत गेला ना, तर त्याच्यासाठी मी डब्बा बनवला. तर भेंडीची भाजी बनवली होती आणि कढई तेलाची होती, त्याच्यामुळं मी म्हटलं चला याच कढईत आपण भाजी करू. तर हे बघा, मोहरी चांगली तडतड होती आहे, तर जिरे टाकले. तर हे बघा, कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकला आणि घरचा मसाला आहे ना मी 2 चमचे टाकत आहे. हळद टाकली आणि आता हा मसाला वाटून घेतला मी. मस्त असा परतू द्यायचा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत. मसाला जेवढा आपण परतून दिला ना चांगला आणि कमी गॅसवर परतवायचा, भाजीला पण खूप छान टेस्ट येते. भाजी पण कमी गॅसवरच उकळवायची, फुल गॅस केला ना तर तरी पण जाती भाजीची आणि भाजीची टेस्ट पण बिघडती. मस्त असं तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण पाणी टाकू.
तुमच्या घरात जसे माणसं असतील ना, 4 असो 5 असो, त्याचप्रमाणे तुम्ही भाजीला रस्सा धरा. कारण माझ्या घरामध्ये 3च आहे आम्ही, छकुलं, मी आणि छकुल्याचे पप्पा. तुमच्याकडे जास्त माणसं असेल तर जास्त मसाला तुम्ही तयार करा आणि जास्त प्रमाणात भाजी करा. तर हे बघा मीठ टाकते मी, चवीपुरतं मीठ. हे बघा कमी गॅस आहे तर किती छान तरी आली बघा भाजीला. उकळती भाजी पण बघा अशीच कमी गॅसवर भाजी करायची म्हणजे तरी पण येते छान आणि टेस्ट तर खूपच सुंदर लागते. तर हे बघा कधी न खाल्लेली, कधी न पाहिलेली अशी भाजी आपण करतोय, म्हणजे मखाण्याची. मी तर आजपर्यंत खाल्ली नाही, कधी बघितली नाही. तुम्ही बघितली, खाल्ली, केलेली आहे का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही कमेंट करा मला. तर ही मखाण्याची भाजी करायची, पण आता हे मखाणे काय करायचे, आता हे भाजीचा रस्सा उकळला आहे मस्त मस्त अशी कमी गॅसवर भाजी उकळती. तवा गरम व्हायला ठेवला मी आणि हे मखाणे ना थोडेसे भाजून घ्यायचे तव्यावर. तुम्ही तेल टाका, तूप टाका, तुम्हाला जे आवडत असेल ते टाका. तर मी तूप टाकून भाजून घेते. तुमची म्हणजे आवड तूप असेल तर तूप टाका, तुम्हाला तेल आवडत असेल तर तेलात भाजून टाका. आणि मखाणे तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घ्यायचे तेवढे घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्हाला तेल तूप किती टाकायचं तुमच्या अंदाजावर टाका, कारण कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आणि हे मखाणे असे भाजले का भाजीमध्ये टाकून द्यायचे आणि लगेच गॅस बंद करायचा. बघा किती छान भाजी दिसते बघा, आणि एकदम पौष्टिक आहे आणि खूप सुंदर लागती भाजी. तुम्ही भाताबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, चपातीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, खूप खूप सुंदर लागती. नक्की तुम्ही करा. मस्त अशी कोथिंबीर, वाव किती सुंदर दिसते बघा, किती छान. बघा नक्की करा बरं का ही भाजी तुम्ही, नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून. आणि सगळ्यांनी या मखाण्याची भाजी खायला तुम्ही पण करून पहा आणि मी केलेली पण खाऊन बघा, खूप खूप सुंदर झाली आहे. या सगळ्यांनी खायला. बाय.
मैत्रिणींनो, तुम्हाला एक टिप्स द्यायची राहिली आहे माझ्याकडनं. तर ही भाजी ना, हा रस्सा पूर्ण उकळून घ्यायचा. पूर्ण भाजी तयार झाली, आपल्याला आता गॅस बंद करायचा, तेव्हा मखाणे भाजून एक साईडला ठेवायचे आणि गॅस बंद करायच्या आधी मखाणे टाकले रश्श्यामध्ये का लगेच गॅस बंद करायचा आणि भाजी उकळून घेतल्यानंतरच मखाणे टाकायची. बाय.